एकीकडे संवाद होईल तर लग्न जुळेल ही जाहिरात टीव्हीवरून आणि सोशल मीडिया TV मीडियावरून अनेकांना भुरळ घालते आहे. त्यामुळे लग्न जुळत नाही. या कारणामुळे त्रस्त झालेले अनेक जण स्वतःची पदरमोड करून या विवाह संस्थेच्या जाळ्यात फसतात आणि स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून घेतात. अशा अनेक घटना आता समोर येऊ लागलेल्या आहेत. मित्रांनो, आपण पाश्चात्य संस्कृतीचे अंधानुकरण करत रेडीमेड संस्कृती स्वीकारली. विवाह परंपरेच्या नावाखाली आपण विवाह हा संस्कार आहे हे ओरडून सांगतो आणि नेमकं त्याच्या विरुद्ध वागतो. आता चॅटिंग करणं झालं सोपं. संवाद होईल तर लग्न जुळेल, चॅटिंग होईल तर आवडीनिवडी समजतील, या गोष्टी तुम्हाला फसवणुकीकडं किंवा अधोगतीकडं नेणाऱ्या आहेत. लिव्ह इन रिलेशनशिपच्या नावाखाली तरुण तरुणी एकमेकांकडे आकर्षित होतात. विवाह फसवणुकीपासून सावध राहावं, संस्कृती परंपरा जपली जावी, समुपदेशन व प्रबोधन व्हावं या हिशोबानं मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. त्या दृष्टीनं सतत आम्ही गेल्या 4 वर्षापासून काम करत असतो. त्यामुळं मध्यस्थ म्हणून एकमेकांशी लग्न जुळविण्यासाठी सतत प्रयत्न करा. उगाच विवाह संस्थेच्या नादी लागून पैशानं बर्बाद होऊ नका किंवा स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. गेल्या महिन्यात सर्वच वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या या एका घटनेचा हा वृत्तांत नक्की बघा. जीवनसाथी.com वरून ओळख झालेल्या त्या दोघांची चॅटिंग सुरू झाली. त्यात त्या भामट्यानं 26 वर्षांच्या तरुणीची सुमारे 7 लाखांची फसवणूक केली. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास दुप्पट रक्कम देण्याचं आमिष दाखवून त्यानं हा गंडा घातल्याचं आता तपासात उघडकीस आलं. या प्रकरणी तरुणीच्या मित्राविरुद्ध बोरिवली पोलिसांनी फसवणुकीसह IT कलमाअंतर्गत गुन्हा नोंदवून त्याचा शोध सुरू केला. बोरिवलीत राहणाऱ्या तरुणीची लग्न जुळवणाऱ्या संकेतस्थळावर वैभव शाह यांच्याशी ओळख झाली होती. त्यानं तिला लग्नासाठी प्रपोज केलं होतं. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास काही महिन्यामध्ये चांगला फायदा होईल असं आमिष लग्न न करताच त्यानं दाखवलं होतं. त्यामुळं तिनं काही दिवसापूर्वी 7 लाख रुपये ट्रान्सफर केले होते. मात्र त्यानंतर वैभव शाहनं तिचा नंबर ब्लॉक केला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तिनं बोरिवली पोलिसांकडे तक्रार नोंदवली. 1 नोव्हेंबर ते 3 नोव्हेंबर 2023 या कालावधी सुमारे 7 लाख रुपये दिले होते. मात्र ही रक्कम ट्रान्सफर केल्यानंतर वैभव शहानं तिचा फोन घेणं बंद केलं होतं. त्यानं तिला ब्लॉक केले होते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावानं वैभवकडून फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच तिनं बोरिवली पोलिसांना घडलेला प्रकार सांगून त्याच्याविरुद्ध तक्रार केली होती.
या तक्रारीनंतर पोलिसांनी वैभव शाह या भामट्याविरुद्ध फसवणुकीसह IT कलमांतर्गत गुन्हा नोंदवला. त्याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. त्याच्या मोबाईलचे CDR काढण्यात आले असून त्याला लवकरच या गुन्ह्यामध्ये अटक केली जाईल. त्यानं अशाच प्रकारे इतर काहींची फसवणूक केली आहे का, याचाही तपास सुरू असल्याचं.